नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अंधारी येथे श्रींच्या पालखीची गावातून विशाल मिरवणूक काढण्यात आली. प्रतिनिधी जाकीर बेग, अंधारी. आज आषाढी एकादशी निमित्ताने वारकऱ्यांसाठी सुवर्ण दिवस असतो. आज लाखो वारकरी पांडुरंगाचे दर्शन घेऊन धन्य होऊन जातात. तर पांडुरंगाच्या दर्शनासाठी कोणी पंढरपूरला जातं तर कोणी भाविक गावातीलच विठू माऊलीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन धन्य होऊन जातात. त्या अनुषंगाने आज अंधारी येथील विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आकर्षक रोषणाईने सजवले होते. आज सकाळपासूनच पांडुरंगाच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. सकाळी दहा वाजता श्रींच्या पालखीची गावातून विशाल मिरवणूक काढण्यात आली. तरी मिरवणुकीत महिला पारंपरिक वेशभूषा करून तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन सहभागी झाल्या होत्या. मिरवणुकीवर ठिकठिकाणी पुष्पवर्षाव करण्यात आला. गावातील अनेक भाविकांनी विठू माऊलीचा गजर करत पालखीत सहभागी झाले होते. जी एस नाईन व लोकशाही पत्रकार संघटनेच्या माध्यमातून बोरगाव बाजार व बोरगाव सारवणी येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. प्रतिनिधी सलीम शेख, बोरगाव सारवानी. सिल्लोड तालुक्यातील बोरगाव बाजार व बोरगाव सारवणी येथे दिनांक सोळा जुलै रोजी जी एस नाईन वृत्तवाहिनी व लोकशाही पत्रकार संघटनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजित केले. लोकमान्य रक्तपेढीच्या सहाय्याने हे शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन श्री यासीन शेख, इक्बाल शेख, संजय जाधव यांनी केले. सर्वसामान्य नागरिकांमध्ये रक्तदानविषयी असलेले गैरसमज दूर व्हावेत व त्याचे महत्त्व लोकांना समजावे हा या शिबिराचा उद्देश होता. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या ब्रीदाचा प्रसार हे आमचे ध्येय आहे, असे यांनी सांगितले. या शिबिराला सर्वसामान्य नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. अख्ख्या दिवसभरात गावातील तब्बल बहात्तर नागरिकांनी रक्तदान केले व शेवटी रक्तदान करणाऱ्या सर्व रक्तदात्यांचा सत्कार करून त्यांना मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले व या प्रकारची आणखी शिबिरे आयोजित करून रक्तदानाचा प्रसार करण्याचा निर्धार या प्रसंगी करण्यात आला. तर यावेळी निलोफर शेख, वसीम आझाद, ताज अहमद कुरेशी, श्रावण दांगोडे, इस्माईल फारुकी, इरफान कुरेशी, सत्तार सौदागर, मुनीर कुरेशी, सांडू शेख, अमोल भिवसाने, शेख अहमद कुरेशी, सय्यद करीम, मुख्तार कुरेशी, अबुजर देशमुख, शेरू शेख, अमजद कुरेशी, मोहम्मद शेख, नुझेर मुल्ला, याकूब कुरेशी, बुडन जामदार या प्रसंगी उपस्थित होते.
ब्लड डोनेशन का प्रोग्राम रखा गया केशव बैंक के लिए बोरगांव सारवानी में। लोगों का देखते तो प्रतिक्रिया कैसी है। ये हमारे सत्तार भाई सौदागर, इन्होंने ब्लड डोनेट किया है। मुहर्रम का पहला दिन है आज, पहला रोजा है, इसलिए उन्होंने डोनेट किया। उनको कैसा लग रहा है जानते हैं। बोला सत्तार।
शेख सत्तार शेख इस्माइल, बोरगाव सारवानी.
मैंने जो खून दिया है मेरा, तो अल्लाह का शुक्र है कि मैंने आप दूसरे के वास्ते दिया है, बस बस बस, ज्यादा मत दिया मैंने, ये मेरे उससे जान बची।
हाँ चलो,
मेरी तबीयत बहुत अल्लाह का शुक्र है, मेरी तबीयत अच्छी है। और जो भी खून दिया मैंने, उसकी वजह से दूसरे की जान बची। नौ तारीख है, पहला रोजा है मुहर्रम का, तो अल्लाह का शुक्र है, तो ऐसी कोई बात नहीं है, मेरी तबीयत भी अच्छी है। और ये खून लेने के जो लिए आए हैं, ये बोरगांव सारवानी में आए।
खून डेवलपमेंट किया ऐसा बोल दो बस, चलो छोड़ो फटाफट. डेवलपमेंट.
और जानकारी हाँ, और जानकारी लेते हैं केशव बैंक के ये अपने हमारे, और इन्होंने ब्लड डोनेट किया, रक्तदान किया है, इनको कैसा लगा है, इनसे जानकारी लेते हैं।
हाँ हाँ समझा करो. हाँ चलो. यूसने साहब, कैसा लग रहा है आपको खून दिया आपने? ओके.